ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
पिंपळगाव येथे शिवमहापुराण कथेची तयारी अंतिम टप्प्यात. बालयोगी व्यंकट स्वामी महाराज. हदगाव तालुक्यातील पिंपळगाव या ठिकाणी श्री बालयोगी व्यंकट स्वामी महाराज यांच्या पुढाकारातून सहा ते तेरा मार्च पर्यंत भव्य शिवमहापुराण व एकशे आठ कुंड यज्ञाचे आयोजन करण्यात आले. हदगाव तालुक्यात ग्रामीण भागात ही कथा होत असून श्री एक हजार आठ अनंत श्री विभूषित स्वामी राजेंद्र दास महाराज यांच्या मधुर वाणीतून शिवमहापुराण कथा सांगितली जाणार आहे. या कथाकुंभ सोहळ्याला अयोध्या, वृंदावन, जगन्नाथपुरी, बद्रीनाथ अशा अनेक महाराष्ट्रातील सर्व संत महंतांसह विशेष उपस्थिती लाभणार आहे. धार्मिक सत्संग सोहळ्याची तयारी जवळपास पूर्ण झाली. या सत्संग सोहळ्याला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ महाराज, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक राजकीय नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी तीनशे बाय पाचशे मध्ये सभामंडप उभारण्याचे काम पूर्ण अंतिम टप्प्यात झाले असून महिला व पुरुषांना बसण्यासाठी वेगवेगळी व्यवस्था केली आहे. रविवारी हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार बाबूराव कदम कोळेकर साहेब यांनी भेट देऊन बालयोगी व्यंकट स्वामी महाराज यांचे आशीर्वाद घेतले आहेत. उपस्थित उपविभागीय अधिकारी कांबळे साहेब यांच्यासह पोलीस अधिकारी, नागरिक, स्वयंसेवक व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तेरा मार्च होणारे शिवमहापुराण कथा व विश्वशांती दत्या एकशे आठ कोटी यज्ञ याची जे संकल्पना आहे, हे आमच्या गुरु महाराजांनी शिवशंभू शिवलिंग स्वामींनी प्रेरणा आम्हाला दिली की या पंचकोशीमध्ये या पंचकोशीमध्ये असा कधी असा एवढा मोठ्या भव्य प्रमाणात कधी कार्यक्रम झालेला नाही आणि लोक अस्तव्यस्त होत चाललेले आहेत, धर्मापासून बाजूला जात आहेत. पण याच्यासाठी ही संकल्पना गुरुदेवांनी सांगितली आणि ही संकल्पना जे कथाकार महाराज आहेत श्री श्री एक हजार आठ राजेंद्रदास महाराजजी मलुपीठाधीश्वर, हे बी त्यागी महात्मा आहेत आणि महान तपस्वी आहेत आणि त्यांचं प्रेम आमच्यावर भरपूर आहे आणि म्हणून आम्ही ही जी गुरु महाराज संकल्पना आम्ही त्यांच्या पुढे ठेवली. महाराज या परिसरामध्ये असा भव्य दिव्य कार्यक्रम कधी झाला नाही आणि आपले चरणकमल तिथं लागावं. हे शेतकरी वर्ग आहे तर गरीब क्षेत्र आहे आणि हे माळगोळीचं क्षेत्र आहे, याच्यामध्ये तुम्ही कथा करावी. कथा अनेक कथाकार अनेक अपेक्षा ठेवून करतात, पण महाराजांचे खूप त्यागी आहेत. तीनशे जवळजवळ तीन लाख गायीची सेवा करतात आणि त्यागी महात्मा आहेत. म्हणून आम्ही त्यांच्यापुढे आमची भावना, आमचा संकल्पना त्यांच्यापुढे ठेवला आणि महाराजींनी एका शब्दात मान्य केला, काही हरकत नाही, आपण तुमच्या परिसरामध्ये कार्यक्रम, आणि त्यांनी आशीर्वाद असा दिला की आपके यहाँ का कार्यक्रम बहुत अच्छा हो, असा त्यांनी दोन्ही हाताने आशीर्वाद दिला.
बाबाजी, नेमके कोण कोण महंत असे विशेष साहित्य जे येणार?
तर या शिवमहापुराण कथा होणाऱ्या कार्यक्रमामध्ये गुरु शरणानंदजी महाराज रमणरेती गोकुळ वृंदावन येथून येणार आहेत. ते सुद्धा भारतातील खूप मोठे विद्वान, खूप वयोवृद्ध आहेत, ते महात्मा येणार आहेत. त्याच्यानंतर गुरुलाल महाराजजी हे सुद्धा येणार आहेत वृंदावन धाम येथून. त्याच्यानंतर धीरेंद्र शास्त्री हे बी नव्याण्णव टक्के त्याची तारीख फिक्स झालेली आहे. त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ हे संत म्हणून येणार आहेत, मुख्यमंत्री म्हणून आहे. आम्ही मुख्य.